आज तारीख सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, सकाळी सकाळी मेडशी ग्रामपंचायतच्या माध्यमातून नळ सोडण्यात आलेला आहे. वार्ड क्रमांक पाचमध्ये अ, आंबेडकर चौक क्रमांक पाचमध्ये रस्त्यावर कसा पाणी वाहत आहे ग्रामपंचायतीचा. काय पाईप फुटलेलं आहे का इथं? अ, कधीपासून हे समस्या? म्हणजे एक दीड महिन्यापासून समजा फुटलेलं आहे. जेव्हाही नळ येतात तेव्हा हे असं पाणी वाहते रस्त्यावर. हे बघा, खडखड खडखड इथून पाणी वाहत आहे. मेडशी ग्रामपंचायत व तसेच त्यांचे मेडशी ग्रामपंचायतचे जे कर्मचारी ते झोपलेल्या अवस्थेत आहे वाटते सध्या. आता हे विषय कोणी उचलणारा नाही म्हणून हा विषय एक दीड महिन्यापासून अ, ही समस्या आहे नाही का? म्हणजे ज- जेव्हा बी ते नळ आले तेव्हा असं हे रस्त्यावर घाण आणि पाणी वाहते. म्हणजे हा पाणी वेस्टेज करणंही आहे आणि नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष करणंही आहे. आहे बघा पूर्ण रस्त्यामध्ये मेडशी ग्रामपंच वार्ड क्रमांक पाच ह्याचा लोकांच्या घरामध्ये पाणी जाते. हे आहे मेडशी ग्रामपंचायतचा विकास. असलेल्या कर्मचाऱ्यांना सांगा, मेडशी ग्रामपंचायतला हात जोडून विनंती आहे की लोकांच्या नागरिकांच्या समस्येकडे लक्ष द्या. हे साऱ्या गावांना इकडे पाणी चाललेलं आहे. हेच आहे का मेडशी ग्रामपंचायत डिजिटल?